हॅलो, चला तर आज आपण बनवूया मिक्स डाळीचे भजी. तर त्यासाठी मी तुम्हाला साहित्य सांगते काय काय लागणार आहे. मी ते तयारी करून घेतलेली आहे. चला तर मग आपण बघूया. इथे मी डाळ धुवून भिजत ठेवलेली आहे. जवळजवळ दोन तास तरी मी भिजत ठेवलेली आहे डाळ. ही चांगली भिजलेली आहे आता. आणि इथे आपण घेतलं आहे आलं, आल्याचे तुकडे करून घेतलेत, लसूण घेतला आहे, मिरची घेतले, कोथिंबीर घेतले, कढीपत्ता आणि इथे घेतलं आहे ओवा घेतला आहे, कच्ची बडीशेप घेतले, मीठ, जिरं, हिंग, हळद. तर आता आपण हे सगळं मिक्सरला वाटून घेऊया आणि वाटून घेऊन झाल्यावर मी तुम्हाला बॅटर दाखवते कसं थिक पाहिजे भजीसाठी. चला तर मग बघूया. इथे आता आपलं भजीसाठी बॅटर रेडी झालेलं आहे. जे आपण मिक्स डाळी भिजवून घेतलेल्या होत्या त्या आम्ही वाटून घेतलेल्या आहेत मिक्सरला. हे बघा, अशा प्रकारे एवढं घट्ट पाहिजे आपल्याला बॅटर, जेणेकरून आपल्याला भजी नीट असे तेलात सोडता येतील. आणि इथे जे मी घेतलं होतं कोथिंबीर, आलं, लसूण, जिरं, कढीपत्ता, अजून बडीशेप, कच्ची बडीशेप घेतली होती, ओवा, हिंग, हळद, मीठ, हे हे सगळं मी वाटून घेतलं एकत्र. आता हे आपण ह्याच्यात मिक्स करूया आणि आपले छान असे कुरकुरीत भजी तळून घेऊया तेलामध्ये. चला तर मग तेल आता आपलं तापलेलं आहे. मी थोडंसं टाकून बघितलं आहे बॅटर त्याच्यामध्ये तापलं आहे की नाही. आता आपण ह्याच्यामध्ये भजी सोडूया आपले हळूहळू. टेस्ट करा.
गरम
हम्म, मस्त, सुंदर.
गरम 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 आई गरम गरम आई
हम्म,
गरम गरम आई गरम गरम आई.
सुंदर, अप्रतिम. हम्म, खुसखुशीत. कसं आहे?
अबा कशी होती भजी?
हे काय वाढलंय?